सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टम दालनाचे भव्य उद्घाटन संपन्न. जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ रामा आर्केड, गुरु गणेश भवन समोर सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टम या नव्या दालनाचे भव्य उद्घाटन गणेशलाल रामदयाल सारडा यांच्या शुभहस्ते फीत कापून करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी दालनात श्री सत्यनारायण महाराजांची पूजा विधिवत पार पडली. कार्यक्रमात आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते फलकाचे अनावरण करण्यात आले. माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांची विशेष उपस्थिती लाभली. या दालनामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, फायर अलार्म सिस्टम, 24 इंचांपासून 100 इंचांपर्यंत LED TV, note counting machine यासह अनेक अत्याधुनिक सिक्युरिटी सिस्टम होलसेल दरात एका छताखाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यावेळी 5 ते 50% आकर्षक ओपनिंग ऑफर जाहीर करण्यात आली. सारडा परिवाराने जालन्यातील नागरिकांना एकदा या दालनाला अवश्य भेट देण्याचे आवाहन केले आहे. या प्रसंगी सारडा परिवारातील प्रमुख सदस्य गणेशलाल रामदयाल सारडा, सुरेश गणेशलाल सारडा, मनेश गणेशलाल सारडा, सौ सुशीला गणेशलाल सारडा, सौ रेखा सुरेश सारडा, सौ ज्योती मनेश सारडा, शुभम सुरेश सारडा, आदित्य सुरेश सारडा, वैभव सुनील सारडा, कविता सुनील सारडा, काव्या सुनील सारडा तसेच आकाश बोथरा, चेतन बोथरा हे उपस्थित होते. कार्यक्रमास शहरातील राजकीय नेते, व्यापारी, डॉक्टर, वकील, अभियंते आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टमचा आज ओपनिंग झालेलं आहे आई वडिलाच्या हस्ते. इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स, CCTV वगैरे, LED TV, note counting machine, CP plus आणि प्लस धवा वगैरे पूर्ण सर्व टोवी कंपनीचे ब्रँडेड कॅमेरे आपल्याकडे होलसेल दरात, योग्य दरात भेटेल आणि एक वेळेस जालनेकरांनी सेवेची संधी की द्यावी.
आमच्या शॉपचे, सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टीम शॉपचे भव्य शुभारंभ करण्यात आलेले आहे. आमच्या इथं CCTV कॅमेरे, biometric door lock, biometric system, video door phone access control, त्याच्यानंतर टी कॉफी वेंडिंग मशीन, त्याचे प्रिमिक्सेस, फायर अलार्मची संपूर्ण रेंज, त्याची अद्ययावत सिस्टम्स आम्ही अवेलेबल करून देत आहोत जालना शहरासाठी. तो कृपया आमच्या ग्राहकांनी तसेच ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी याचा लाभ घ्यावा.
आमच्या शॉपमध्ये आज म्हणजे सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टम या दुकानाचे भव्य उद्घाटन झाले आहे. आमच्या दुकानात 24 इंचीपासून तर 100 इंचीपर्यंत स्मार्ट LED TVची पूर्ण रेंज, त्याच्यानंतर fire alarm system, IT product, home automation, त्याच्या व्यतिरिक्त note counting machine, tea coffee vending machine याची पूर्ण रेंज, म्हणजे मराठवाड्यात किंवा आपण असं म्हणू की महाराष्ट्रामध्ये ही एवढी मोठी, सगळ्यात मोठी शॉप, जेणेकरिता जेवढे काही ग्राहक असतील त्यांना आता इथे सगळे काही सुविधा आणि सगळी रेंज इथे उपलब्ध राहणार आहे.